नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. राजकारण म्हटलं की उलथापालथ ही आलीच. इथे पक्के वैरी एका रात्रीत सख्खे भाऊ होतात, तर सख्खे भाऊ क्षणार्धात कट्टर विरोधक होऊन जातात. सध्याचं तरी हेच राजकारण आहे. सत्ता मिळवायची असेल आणि त्या पलीकडेही ती टिकून ठेवायची असेल तर असे डावपेच हे आखावेच लागतात. अशाच डावपेचामध्ये सध्या मुंडे परिवाराचीही वर्णी लागलेली आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी राजकारणात अगदी शून्यातून आपली जागा निर्माण केली. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपदापर्यंत गवसणी घातली. pramod mahajan आणि gopinath munde ही अगदी जोडगोळीच होती. gopinath munde यांनी त्यांचे सख्खे मोठे भाऊ पंडित अण्णा मुंडे आणि पुतणे धनंजय मुंडे यांना त्यांच्या बीड जिल्ह्यातील सर्व पदे मिळवून दिली. परंतु अजित पवारांच्या प्रभावाखाली येऊन धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडेंविरुद्ध बंडखोरी करत राष्ट्रवादीत प्रवेश केला. सख्खे नातेवाईक ते पक्के विरोधक असा हा प्रवास कित्येक वेळेला टोकाच्या टीकेपर्यंत देखील पोहोचलेला आहे. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे या आपल्या वडिलांचा वारसा पुढे चालवत आल्या आहेत. परंतु दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत पंकजा मुंडे यांचा धनंजय मुंडे यांनी पराभव केला. महाविकास आघाडी या नव्या आघाडी स्थापनेत धनंजय मुंडे यांनी काम केले आणि याच महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी देत अजित पवारांसोबत राष्ट्रवादीत बंड करत त्यांनी लोकसभा विधानसभेच्या तोंडावर भाजप आणि शिंदे सरकारसोबत महायुती करत सरकारमध्ये प्रवेश केला. परत एकदा रिंगण पूर्ण झाल्यासारखे वाटले, कारण ज्या पक्षातून बंडखोरी करून निघाले होते आज परत त्याच पक्षासोबत ते सरकारमध्ये बसलेले आहेत, जिथे त्यांच्या बहिणी सुद्धा आहेत. निवडणूक म्हटलं की बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघ नेहमीच सगळ्यांच्या नजरेत येतो. परळीतील मुंडे बंधू भगिनींचं नाव राज्याच्या राजकारणात प्रामुख्याने घेतलं जातं. काही वर्ष एकमेकांसमोर उभ्या ठाकलेल्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या बहीण भावात यावेळी कोण सरशी घेणार याची उत्सुकता सर्वांना लागली होती. मात्र परळीत झालेल्या शासन आपल्या दारी ह्या कार्यक्रमात नवे समीकरण उघड झाले आहे, कारण पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकाच व्यासपीठावर एकत्रित बघायला मिळाले. अजित पवार गटाला सरकारमध्ये सामील करून घेतल्यामुळे पंकजा मुंडे यांचा नाराजीचा सूर आहे अशा बातम्यामध्ये झळकल्या होत्या. त्यासोबतच आता पंकजा मुंडे भाजपला रामराम ठोकत शिवबंधन बांधणार ही बातमी देखील मीडियामध्ये होती. परंतु माझ्या वडिलांनी उभ्या केलेल्या पक्षाला, त्यांच्या पक्षनिष्ठेला मी कधीच तडा जाऊ देणार नाही, मी भाजप सोडून कुठेही जाणार नाही असं वक्तव्य करत पंकजा मुंडे यांनी या चर्चांना पूर्ण विराम दिला. मुंडे बंधू भगिनी हे एकत्र येतील पण कसे यावर सध्या सर्वत्र चर्चा रंगताना दिसून येते. यामागचं कारण असं की स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी मुंडेंनी आता एकत्र यावं असा सल्लाच दिल्याचं समजतंय. बीडमध्ये पंकजा आणि धनंजय मुंडेंना एकाच मंचावर एकत्र पाहून धनंजय आणि पंकजा मुंडे यांनी एकत्र राहावे असा उपदेशच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. पण ते एकत्र राहणार कसे याचा उलगडा ना बीडच्या मतदारांना झालाय ना परळीच्या. दोघंही बहीण भाऊ आता एका सरकारमध्ये असल्यामुळे सरकारला आता दोघांची मनं सांभाळताना कसरत होणार आहे असं दिसतंय. परळी येथे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पार पडला. शासन आपल्या दारी या कार्यक्रमात पंकजा मुंडे या देखील उपस्थित होत्या. या कार्यक्रमात मुंडे यांच्यावर कुठली जबाबदारी आहे हा प्रश्न कित्येकांना पडला. मात्र पंकजा मुंडे भाषणासाठी उभ्या राहिल्या आणि त्यांनी आपल्या सात मिनिटाच्या भाषणात परळीची नागरिक आणि खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांची प्रतिनिधी म्हणून मी तुमच्यासमोर उपस्थित असल्याचं सांगितलं. कारण की या कार्यक्रमाच्या वेळी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे या दिल्ली येथे अधिवेशनास हजर होत्या. महायुतीमध्ये विधानसभेला दोघांपैकी कोणाला तरी एकालाच तिकीट मिळेल. परळी विधानसभा मतदारसंघातून गेल्या वेळेलाच धनंजय मुंडे विजयी झाले असल्याने त्यांनी विधानसभेचा दावा सोडावा असा दबाव त्यांच्यावर कोणताही राजकीय व्यक्ती आणू शकणार नाही. मग पंकजा मुंडे यांचं काय? त्यांचं राजकीय पुनर्वसन कसं केलं जाणार आणि एकाच राजकीय व्यासपीठावर दोघे बहीण भाऊ एकत्र कसे राहणार असा प्रश्न अजूनही कायम आहे. आपल्या मतदारसंघात शासकीय कार्यक्रमाचे नियोजन करून धनंजय मुंडे यांनी महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं भक्कम पाठबळ आपल्याला आहे असं दाखवून दिलं. यातच पंकजा मुंडे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी यावर आता चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र पंकजा मुंडे यांनी लोकसभा लढवली तर सध्याच्या खासदार प्रीतम मुंडे यांच्यासाठी भाजपकडे कुठला पर्याय असेल यावर मात्र अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. परंतु काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडे यांनी मी लोकसभा लढवणार नाही असे जाहीरपणे सांगितले होते. एका अर्थाने डॉक्टर प्रीतम मुंडे यांची जागा अबाधित ठेवण्याचेच पंकजा यांनी सूचित केले आहे. त्यामुळे एकीकडे महायुतीची सत्ता टिकवण्याची आणि पुन्हा नव्याने विधानसभा जिंकण्याची एक वेगळीच कसरत सुरू असताना महाराष्ट्राची दोन हजार चोवीसची विधानसभा परळीत चालू असणाऱ्या कसरतीने चांगलेच लक्ष वेधून घेणार आहे, एवढं मात्र नक्की. आपलं निवडणुकीच्या रिंगणात काय घडतंय याकडे लक्ष लागून राहणारच आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.